कोंभळी हायस्कूलमध्ये खंडे नवमी निमित्त विद्यार्थी अध्ययन आयुध पूजन. कोंभडी, तालुका कर्जत. रयत शिक्षण संस्थेच्या कोंभडी येथील New English School and Junior कॉलेजमध्ये खंडे नवमीच्या शुभमुहूर्तावर विद्यार्थी अध्ययन आयुध पूजन हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. प्राचार्य अमीरुद्दीन सिद्दीकी यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग सचिव सुनील गोरखे यांनी खंडे नवमीचे महत्त्व सांगितले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासातील महत्त्वाचे साहित्य, जसे की पुस्तके, वह्या, कॉम्पास, पेन यांची पूजा केली. काक चेष्टा बकोध्यान या पंचलक्षणाप्रमाणे कार्यरत असणाऱ्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक साहित्याचे देवी सरस्वती आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करून षोडशोपचार पूजन करण्यात आले. ज्येष्ठ लेखनिक कैलास ढोबे यांनी पाटीपूजनाची आठवण करून दिली, तर चांगदेव जायभाय यांनी शिक्षकांना प्रभावी अध्ययनाचा संकल्प करण्याचे आवाहन केले. अध्यापन कर्म हीच पूजा मानून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शिक्षक वृंदांचे शाळा व्यवस्थापन समितीसह स्थानिक नागरिकांनी अभिनंदन केले. Bureau report, Sunil Khamgad, Ahilyanagar.